छान छान गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया मराठी बोधकथा कथालेखन दिसते तसे नसते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. सुरुवात करूया कथेला. एक होता कोल्हा. तो एकदा एका गावात आला. त्याला गावातील कुत्र्यांनी पाहिले. ते कोल्ह्याला पाहून जोरजोरात भुंकू लागले. कोल्हा खूप घाबरला आणि एका घरात घुसला. कोल्हा घरात घुसला व तो एका पिंपात पडला. त्या पिंपात निळीचे पाणी होते. कोल्हा संपूर्ण निळा झाला होता. तो कसाबसा बाहेर पडला आणि जंगलात पळून गेला. जंगलात कोल्ह्याला इतर प्राण्यांनी पाहिल्यावर सगळे प्राणी घाबरले. कोल्ह्याच्या हे लक्षात आले. कोल्हा होता लबाड. तो त्यांना म्हणाला, मला देवाने पाठवले आहे. मी आता तुमचा राजा आहे. जंगलातील सगळ्या प्राण्यांनी मग एक सभा घेतली. निळा कोल्हा ऐटीत बसला होता. तेवढ्या दुरून कोल्हे कुई ऐकू आली. निळा कोल्हा पण ओरडू लागला, अरे हा तर साधा कोल्हा आहे. कोल्ह्याचे हे रूप सगळ्यांना कळाले. वाघाने एक डरकाळी फोडली. कोल्हा घाबरला आणि पळून गेला. सगळे प्राणी खो खो हसू लागले. या कथेतील तात्पर्य बघूया. जो खोटेपणाने वागतो त्याची फजिती हमखास होते. बालमित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि अशाच नवनवीन बोधकथा बघण्यासाठी माझा छान छान गोष्टी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.